नमस्कार मंडळी, welcome back to Ajmera Fashion. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान आणि आजचा व्हिडिओ खूपच वेगळा होणार आहे. हो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे अजमेरा फॅशनमध्ये येणारे कस्टमर्स असतात त्यांचे एक्सपिरियन्स कसे आहेत ते तुम्हाला शेअर करणार आहे आणि सोबतच तुमच्या मनात जे प्रश्न असतात, तुम्ही कमेंटमध्ये जे मला मोस्टली प्रश्न विचारत असतात, मोस्ट आस्क्ड क्वेश्चन जे आहेत ना, ते मी आज नोट करून आलेली आहे आणि त्याचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, कोणते कोणते प्रश्न असे होते जे रिपीटेडली विचारले होते, तर ते क्वेश्चनचे आन्सर मी आजच्या व्हिडिओ देणार आहे, म्हणून प्लीज या व्हिडिओला कंटिन्यू पाहत राहा. तर चला आपण सगळ्यात, मी इथे काही माझी डायरी आहे त्यामध्ये मी प्रिपरेशन केली आहे. जस्ट मी आता प्रिपेअर करत होती तर फायनली मी काही क्वेश्चन नोट डाऊन केलेले आहेत. तर चला सगळ्यात आधी आपण ओपन करूया आपले क्वेश्चन्स. तर wow, finally I have this list. तर सगळ्यात पहिला क्वेश्चन जो आहे ना, <laughs> आपल्या व्ह्युअर्सच्या मनात आहे, जे कॉमनली एव्हरी म्हणजे आपण म्हणू शकतो की 100 पैकी 90 लोकांच्या मनामध्ये आता हा प्रश्न चालू आहे, तो म्हणजे की मॅम आमच्याजवळ पैसे नाही आहेत, आम्ही कपड्यांचा बिझनेस कसा करू, पैसेच नाही आहेत आमच्याजवळ, बिझनेस करायचा आहे पण आमची अशी परिस्थिती नाही आहे की मी आता बिझनेस करू माझा जॉब सोडून, माझ्यावर फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, माझी XYZ कोणत्याही प्रकारची तुमच्या मनात जेही मेन प्रश्न आहे, पैसे नाही आहेत. तर याचं उत्तर असं आहे ना की मला पहिले हे सांगा की मी तुम्हाला यावर एक क्वेश्चन विचारू इच्छित आहे की मला असा कोणता व्यक्ती तुम्ही शोधून दाखवा जो तुम्हाला असं सांगेल की माझ्याजवळ कुबेरचा पूर्ण खजाना पडलेला आहे आणि मी त्यातून थोडे पैसे काढले आणि मग तो माझ्या बिझनेसमध्ये लावला. नाही ना. एक्सेप्शनल केसमध्ये भाई ज्यांची पूर्ण फॅमिली काही वेगळ्या मल्टीमिलियनियर असतील त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण ते हा कपडा बिझनेस नाही, त्यांचे काही वेगळं काही असू शकतं, पण असे लोकांची संख्या खूप कमी आहे. आणि चला मी तुम्हाला एक लाईव्ह एक्झाम्पल दाखवते. अजय सर, हो, आजपासून अप्रॉक्स 30 वर्षा पहिले जेव्हा त्यांनी जॉब सोडली होती, आता काही कारण होतं, एक असतं ना आपल्या मनातून असतं, त्यांच्या मनात पण कधीतरी होतं की मला बिझनेस करायचा आहे कपड्यांचा, पण कसं करू काय करू, ते त्यांची मजबुरी होती, कारण की आपली पूर्ण फॅमिली आपल्या मागे असते. तर काही त्यांच्यासोबत असं झालं की त्यांच्या मनाला एकदम लागली ती गोष्ट आणि त्यांनी तेव्हा ते डिसाईड केलं मी जॉब नाही, मी माझा बिझनेस करेल. त्यांनी एकदम कमी अमाऊंटमध्ये बिझनेस सुरू केली, एकदम कमी अमाऊंटमध्ये. त्यावेळेला आजपासून 31 वर्षा पहिले त्यावेळेला त्यांची 20 ते 25 हजाराची चांगली अशी जॉब सोडून त्यांनी त्यांचा बिझनेस सुरू केला एकदम कमी अमाऊंटवर.
आणि कपड्याचा बिझनेस असा सुरू केला की त्यांच्या कोणत्या मित्राची दुकान होती, त्यांना सांगितलं की मला बिझनेस करायचा आहे. स्वभाव चांगला होता, मार्केट व्हॅल्यू चांगली होती, तर त्यांना ठीक आहे, त्यांच्या केसमध्ये असं होतं की त्यांना ती दुकान भेटली आणि त्यांनी सुरुवातीला तर जसा तो बिझनेस केला ना, तो बिझनेस होता नो प्रॉफिट नो मार्जिन, अशा प्रकारचा बिझनेस त्यांनी सुरुवातीला सुरू केला. आणि त्यांनी ॲज अ मॅन्युफॅक्चरर नाही सुरू केलं, कारण की एवढे पैसे नव्हते, पण त्यांनी ॲज अ होलसेलर सुरू केला. पण त्यांनी एक गोष्ट नोटीस केली की कुणीही त्यांना कोणताच सरळ मॅन्युफॅक्चरर त्यांना कपडा द्यायला तयार नाही होता. कोणताही असा मॅन्युफॅक्चरर नव्हता जो त्यांना डायरेक्ट कपडा देईल. तर ती गोष्ट त्यांच्या मनाला लागली की का कोणताच मॅन्युफॅक्चरर डायरेक्ट रिटेलरला कपडा देत नाही. तर त्यांनी त्यांचा बिझनेस सुरू केला, त्यांना थोडा फायदा व्हायला लागला, तेव्हा त्यांनी स्वतः प्रिंट करणं सुरू केलं. आणि आज तुम्ही पाहतायत की तेव्हा जी त्यांची जर्नी होती ना, फॅमिलीला कसं सोडू आणि ते सोडून माझी पूर्ण फॅमिली माझ्या मागे आहे, मी जॉब कसं सोडू, जॉब सोडून माझा बिझनेस, माझी मनाची इच्छा कशी पूर्ण करू. त्यांनी हिंमत घेतली. म्हणतात ना आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, हिंमत त्याला किंमत. ज्या माणसाला हिंमत असते त्याच माणसाला किंमत असते. तर थोडी हिंमत करा, परिस्थिती जी आहे ना तेव्हाच बदलेल जेव्हा आपण थोडी हिंमत धरून त्या परिस्थितीला बदलायचा प्रयत्न करू. तर हीच माझी इच्छा आहे की तुम्ही एकदा स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करा, कारण की जर तुम्ही फेल झाले तर अनुभव भेटेल आणि जर तुम्ही पास झाले, तुम्ही सक्सेस मिळाले तर तुम्हाला तर माहीत आहे पुढचं जे आपलं फ्युचर आहे ते ब्राईटच असतं. तर हा एक क्वेश्चन होता मोस्टली लोकांच्या मनात, तो आपण कव्हर केला. जाऊया पुढे आणि आपण आपल्या पुढच्या क्वेश्चनचा आन्सर इथे शोधूया. तर नेक्स्ट आहे, का एक रिटायर्ड व्यक्ती हा बिझनेस करू शकतो? बिलकुल मित्रांनो, एक असे व्यक्ती जे रिटायर आहेत ते हा कपड्यांचा बिझनेस आरामाने करू शकतात. कसं? आता पूर्ण आयुष्यभर तुम्ही जॉब केली, तुम्ही काही ना काही लहान मोठं असं काम करत राहिले, आता तुमची वय झालेली आहे, तुमची मुलं मोठी झालेली आहेत आणि रिटायरमेंट नंतर हा तुमच्यासाठी एकदम बेस्ट चान्स आहे, कारण की तुमची फॅमिलीवाले कुठे ना कुठे कॅपेबल झाले असतील तेव्हाच तुम्ही रिटायरमेंटच्या वेळेला आलेले आहेत. आणि हा एक असा टाइम आहे ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा नो रिस्पॉन्सिबिलिटी सोबत तुमचा बिझनेस सुरू करू शकता. आणि ज्या वेळेला लोक त्यांची हार मानतात की नाही आता लाईफमध्ये काहीच नाही होत, त्यावेळेला तुम्ही लोकांना दाखवू शकतात की नाही आमच्याजवळ तर अजून आयुष्य आहे, आमच्याजवळ ही ऑपॉर्च्युनिटी आहे की आम्ही पूर्ण आयुष्य तर ह्या वस्तूमध्ये सक्सेस मिळवली, आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी सक्सेस मिळवणार आहेत. तर तुम्ही ते इन्स्पिरेशन बनवू शकतात. आफ्टर तुमची रिटायरमेंट नंतर तुम्ही तुमचा हा बिझनेस करू शकतात. कपड्यांच्या एका जागेवर बसून हा बिझनेस आहे तो तुम्ही करू शकतात. चला अजून पाहूया पुढचा क्वेश्चन इथे कोणता आहे.
तर ओके, हा ना म्हणजे हा माझा फेवरेट, मला पर्टिक्युलर हा प्रश्न खूप आवडला की मी एक हाऊसवाईफ आहे, माझ्या घरी फॅमिली, माझे लहान मुलं किंवा माझी एवढी मोठी फॅमिली, घराचे कामं, पण मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, मला करायचंय मॅम, काही समजवा, कसं करू, काय करू. तर पहिली गोष्ट, ज्या मॅमने हा कमेंट केला होता मी त्यांचं नाव तर नाही सांगणार, पण मी आभारी आहे तुमची की कारण की आम्ही वुमन एम्पॉवरमेंटला सपोर्ट करतो. एक अशी लेडी जी त्यांच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करत असेल ना, आम्ही त्यांना सपोर्ट करतो. म्हणून आम्ही सरळ एक रिटेलरला हा कपडा प्रोव्हाइड करत आहे. डायरेक्ट डीलर आमच्याजवळून मोठ्या क्वांटिटीमध्ये माल खरेदी करत असतो. आम्ही त्याला ज्या किंमतमध्ये वस्तू देतो ना, त्याच किमतीमध्ये आम्ही तोच कपडा एक हाऊस वाईफला पण देतो. भले ती हाऊस वाईफ त्या डीलरच्या बाजूच्या घरात राहत असेल, आम्ही दोघांना सेम रेटमध्ये कपडा देतो. तर हा एक प्लस पॉईंट आहे. आणि कपडा बिझनेस एक हाऊस वाईफसाठी असा चांगला आहे की तुमचे मेन जे कस्टमर असतात ना, तुमच्या मैत्रिणी असू शकतात, तुमच्या आजूबाजूवाल्या, तुमच्या बिल्डिंगमधल्या, तुमच्या सोसायटीमधल्या, आणि तुमचं त्यांच्यासोबत जे नातं असतं ना ते खूप चांगलं असतं. आणि घरात राहणाऱ्या ज्या अशा लेडी आहे ना, आमच्याजवळ ॲक्च्युली खूप सगळे एक्झाम्पल आहेत ज्यांनी लहान स्तरावर त्यांचा बिझनेस सुरू केला होता आणि आज त्यांचं स्वतःचं दुकान आहे आणि ते लोकांना रोजगार देत आहेत, त्या महिला लोकांना रोजगार देत आहेत. तर तुम्हीही त्यातून एक बनू शकतात. चला आपण जाऊया आणि पुढचा प्रश्न आता पाहूया. मी आता काय करू, एक्झॅक्टली काय करू, मला कळत नाहीये. मला बिझनेस करायचा आहे आणि पण कसा करायचा आहे मला काहीच आयडिया नाही आहे. तर आता तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात आधी जाणून घ्यायचंय. सगळ्यात बिझनेस करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे लोकेशन. तुमची लोकेशन कोणती आहे. तुम्ही जर घरून बिझनेस करत आहात तर तुम्ही जर ह्या ठिकाणी घरून बिझनेस करत आहात तर घरून तुम्ही बिझनेस कराल त्यावेळेला तुम्ही कोणकोणत्या वस्तू ठेवायला हव्यात ते पहिले डिसाईड करा. जर तुम्ही शॉप ओपन करत आहे तर शॉपचे लोकेशन कोणती आहे, का ते तुमच्या गलीमध्येच आहे ज्या ठिकाणी तुम्ही राहतात, किंवा तुमच्या सोसायटीच्या कॉर्नरचं आहे, किंवा ते एक अशी जागा आहे ती बाजारपट्ट्यात आहे, ती मार्केट एरियामध्ये आहे, किंवा त्याच्या आजूबाजूला फुटफॉल जास्त आहे, लोकांची संख्या त्या ठिकाणी जास्त आहे का ती जागा आहे, हे तुम्ही डिसाईड करा. आणि लोकेशन डिसाईड झाल्यानंतर तुम्ही हे डिसाईड करा की तुमच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांची वस्ती कशी आहे, त्यांची पसंत कशी आहे. आता तुम्ही जर साऊथ इंडियामध्ये जाल ना, तिथे मोस्टली जी आहे सिल्कची साडी पसंत करतात. तुम्ही आपल्या महाराष्ट्रात जाल तर पैठणी, काठपदर, नऊवारी अशा प्रकारच्या साड्या ज्या आहेत ते जास्त पसंत करतात. तर डिसाईड करा तुम्ही कुठे आहेत आणि तुमच्या कस्टमरची पसंत कशी आहे, त्या हिशोबाने तुम्ही वस्तू खरेदी करा. आणि तुम्हाला जर त्याविषयी आयडिया नसेल तर डोंट वरी, तुम्ही जेव्हाही अजमेरा फॅशनमध्ये याल किंवा ऑनलाईन ऑर्डर कराल तर आम्ही तुम्हाला त्या वस्तूची गाईड करू.
चला, पुढचा प्रश्न जो आहे ना तो आहे की मॅम, आम्ही जॉब करताना हा बिझनेस कसा करू शकतो, कारण की आमच्यासाठी जॉब सोडणं पण पॉसिबल नाही आहे आणि बिझनेस पण करायचा आहे. तर तुमच्यासाठी एकदम छान असं ऑप्शन आहे आपल्या घरातल्या बायका. हो, आता तुमच्या घरात तुमच्या आई असतील, तुमच्या बहीण असतील, तुमच्या वाईफ असतील, तर तुम्ही बसून त्यांना समजवा की असं असं आहे, मला फ्युचरमध्ये असं करायचं आहे, पण आपली परिस्थिती आता अशी नाही आहे की आपण आताच ही वस्तू सोडून सुरू करू. तर ते मी नक्कीच तुम्हाला गॅरंटी देते की ते तुम्हाला मदत करतील. तुम्ही एक काम करा, 15 ते 20 हजाराचा सुरुवातीला माल घरात भरा, तुमच्या घराच्या लेडीजला सांगा की असं असं आहे, आणि आपल्या ज्या भारतीय महिला आहेत ना त्या मदतशील आहेत, तर ते तुम्हाला मदत करतील. तुमच्या आई, तुमच्या बहीण किंवा तुमच्या वाईफ सुरुवातीला घरून विकणं सुरू करतील आणि विकणं सुरू केल्यानंतर जेव्हा तुम्हाला असं वाटतं की नाही, कस्टमरचा बेस आपला चांगला बनत आहे, तुम्ही सेट होऊ शकता, तेव्हा तुम्ही जॉब क्विट करून यावर तुम्ही सगळे शिफ्ट व्हा. अशा प्रकारे तुम्ही हा बिझनेस करू शकतात. तर हे काही क्वेश्चन होते कॉमन जे आमचे कस्टमर, आमचे व्ह्युअर्स म्हणजे तुम्ही कंटिन्युअसली कमेंटमध्ये मागत होते. तर I hope तुम्हाला तुमचे प्रश्नांचे उत्तर मिळालं असेल. आणि अजून एकदा जर तुम्ही न्यू आहे चॅनलवर तर तुम्हाला सांगू इच्छित आहे, Ajmera Fashion एक अशी फर्म आहे जी मॅन्युफॅक्चर असून, कपड्यांचे मॅन्युफॅक्चर असून तुम्हाला म्हणजे रिटेलरला सरळ होलसेलमध्ये सगळ्या वस्तू प्रोव्हाइड करत आहेत. म्हणून जर तुम्हाला कपड्यांचा बिझनेस करायचा असेल ना तर एकदा Ajmera Fashion जरूर या, जिथे साडी, कुर्ती, लेहंगा, नाईटी, लहान मुलांच्या कपड्यांपासून मेन्स वेअरपर्यंत, वुमन्स वेअरचे सगळे आयटम तुम्हाला इथे होलसेलमध्ये मिळतील. म्हणून तुम्ही एकदा इथे जरूर या. आणि जर ऑनलाईन कलेक्शन चेक करायचं असेल तर करू शकता, त्याच्यासाठी स्क्रीनवर नंबर आहेत, तिथे कॉल करा किंवा WhatsAppवर मेसेज करा, पुढची माहिती आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करू. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन क्वेश्चन आन्सर. जी हा, आपली आज ही काइंड ऑफ क्वेश्चन आन्सरची सिरीज होती. जर तुम्हाला आवडला असेल आजचा व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह वाटला आहे आजचा व्हिडिओ, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजसाठी बस एवढंच. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चव्हाण. मिळेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.